एक क्षण असा नसतो ज्या क्षणाला Mumbai धावत नसते. या धावत्या Mumbai तल्या सगळ्याच बदलांची साक्षीदार जर कोणी असेल तर ती आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेची प्रशस्त वास्तू. ही वास्तू जितकी प्रशस्त आणि भव्य आहे तितकाच या वास्तूचा इतिहासही देदीप्यमान आहे. या वास्तूमध्ये होणाऱ्या निर्णयांचा Mumbai वर आणि मुंबईकरांवर मोठा परिणाम होतो. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या Mumbai चा कारभार ज्या वास्तूमधून चालतो त्या वास्तूचा आमची प्रतिनिधी मनश्री पाठक हिने घेतलेला हा खास आढावा.
आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका बृहन्मुंबई महानगरपालिका आणि या पालिकेचं कामकाज ज्या वास्तूमधून चालतं ती आता एकशे पंचवीस वर्षांची झाली आहे. दक्षिण Mumbai त आल्यावर कुणाचंही लक्ष सहज वेधून घेणारी बीएमसीची ही भव्य इमारत. या वास्तूच्या आत गेल्यावर इथला राजेशाही थाट आपलं लक्ष वेधून घेतो. या इमारती फक्त Mumbai च्याच नाही तर संपूर्ण भारतातील ऐतिहासिक क्षणांच्या साक्षीदार असल्याची जाणीव होते.
पंचवीस एप्रिल अठराशे एकोणनव्वद हा तो दिवस जेव्हा मुंबई महापालिकेच्या वास्तूची पहिली वीट ठेवली गेली आणि त्यानंतर एकतीस जुलै अठराशे त्र्याण्णव हा तो दिवस जेव्हा ही भव्य ऐतिहासिक वास्तू बांधून पूर्ण झाली. अवघ्या चार वर्षांमध्ये ही भव्य दिव्य वास्तू बांधून पूर्ण झाली आणि यापुढे साक्षीदार ठरली ती Mumbai च्या ऐतिहासिक सोनेरी क्षणांची. Mumbai च्या जडणघडणीमध्ये मुंबई महापालिकेच्या या वास्तूचा सगळ्यात मोठा वाटा. ही वास्तू मुंबई महापालिकेलाच नाही तर संपूर्ण Mumbai च्या इतिहासातली सर्वात महत्त्वाची साक्षीदार. बघूया ह्या वास्तूच्या कानाकोपऱ्यांमध्ये नेमकं काय काय दडलंय.
एकशे चोवीस वर्षांपूर्वी त्यावेळच्या सार्वजनिक बांधकाम खात्याकडून मिळालेल्या सहा हजार सहाशे चौरस वार जमिनीवर उभी असणारी मुंबई महापालिकेची इमारत ही पौर्वात्य आणि पाश्चिमात्य कलेच्या संगमाचा एक उत्तम नमुना आहे. एकीकडे इमारतीच्या उत्तर बाजूला असणारी शोभिवंत काचांची विशाल खिडकी, तिच्या बाजूला सिंहासनावरच्या मेघडंबरीसारखे कोरीव दगडी कोपरे, महापालिकेच्या बोधचिन्हाचा भाग असणारे सिंह, तर दक्षिणेकडे Mumbai चं ऐश्वर्य एका नजरेच्या टप्प्यात आणून देणारी ही विशाल गच्ची.
या ऐतिहासिक इमारतीची संरचना, संकल्पना ही जरी ब्रिटिशांनी तयार केली असली तरीसुद्धा प्रत्यक्ष बांधणी, प्रत्यक्ष कंत्राट घेतलं होतं ते मात्र भारतीयांनी. या इमारतीचं संपूर्ण कंत्राट घेतलं होतं ते व्यंकू बाळाजी यांनी. व्यंकू बाळाजी यांनी नियोजित वेळेपेक्षा आधीच ही इमारत बांधून पूर्ण केली. इतकंच नाही तर या इमारतीचा अंदाजित खर्च होता अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार, मात्र ही इमारत बांधून पूर्ण झाली त्यावेळी तिचा खर्च होता अकरा लाख एकोणीस हजार.
बारकाईनं पाहिलं तर इथल्या अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टीतली कलाकारीही त्यांच्या बारकाव्यांसह आपल्याला दिसते. घुमट, कमानी, त्यावरचे प्राणी, पाने यांच्या शिल्पाकृतींनी ही इमारत सजली आहे. ही शिल्प खास अशा पोरबंदर लाईमस्टोन या प्रकारच्या खडकापासून बनवण्यात आल्यात. बीएमसी इमारतीच्या कमानी आणि खांबामध्ये तर जांभा, पांढरा आणि निळा खडक वापरलाय. विशेष म्हणजे एकोणीसाव्या शतकात इंग्लंडकडून आयात केलेल्या मिंटन लाद्या या इमारतीमध्ये वापरण्यात आल्या आहेत. इतकंच नाही तर या लाद्या फायरप्रूफ असल्याचंही सांगण्यात येत आहे. बीएमसीतील जिना हा देखील एक ठळक वैशिष्ट्य आहे. हा जिना सेंट्रल हॉलपासून थेट वरच्या मजल्याला जोडतो. या जिन्याच्या बाजूला हायड्रॉलिक लिफ्टची व्यवस्था आहे, तर लिफ्टच्या बाजूला पंचवीस गॅलन क्षमतेची पाण्याची टाकी आहे. आग लागल्यावर आणीबाणीच्या परिस्थितीत या टाकीचा वापर होतो.
मुंबई महापालिकेची ही अद्वितीय इमारत ज्यांच्या संकल्पनेतून तयार झाली आहे ते म्हणजे हे वास्तुविशारद एफ डब्ल्यू स्टीव्हन्स. स्टीव्हन्स यांनी मुंबईला दिलेलं जे योगदान आहे ते केवळ मुंबई महापालिका इमारतीपुरतंच मर्यादित राहत नाही आहे, तर स्टीव्हन्स यांनी मुंबई महापालिकेला, मुंबई शहराला आणखी एक देण दिली आहे, ते म्हणजे मुंबई महापालिका इमारतीसोबतच स्टीव्हन्स यांनी तत्कालीन व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणजेच आताचं छत्रपती शिवाजी टर्मिनस हे सुद्धा तयार केलं होतं. हे सुद्धा त्यांच्याच संकल्पनेतून तयार झालं होतं. गॉथिक शैलीतून तयार झालेल्या या दोन्हीही अद्वितीय अशा ऐतिहासिक वास्तू, मात्र ह्या दोन्हींचं वेगळेपण टिकून राहावं यासाठी निश्चितपणे स्टीव्हन्स यांनी काही युक्त्या केल्या, काही क्लुप्त्या योजल्या आणि त्याच्यापैकीच महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनसपासून, व्हिक्टोरिया टर्मिनसपासून मुंबई महापालिकेची इमारत ही वेगळी आणि उठून दिसण्यासाठी मुंबई महापालिकेची इमारत ही तब्बल वीस फुटांनी त्यांनी उंच ठेवली. आणि मुंबई महापालिका इमारतीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे दोनशे पस्तीस फूट उंच असणारा मुंबई महापालिकेचा मोठा मनोरा.
दोनशे पस्तीस फूट उंचीचा मनोरा असलेल्या या इमारतीत महापौर, आयुक्त यासोबतच अनेक अधिकारी आणि समित्यांची कार्यालये आहेत.
अडुसष्ट फुटांचं मोठं सभागृह आहे. या इमारतीच्या सभागृहातून मुंबईकरांच्या आयुष्याशी जोडलेले अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. गेली सव्वाशे वर्षे मुंबईचा नागरी कारभार हाकला जातोय. या इमारतीतला प्रशासकीय इतिहासही तितकाच थक्क करणार आहे. अठराशे पंचेचाळीस साली ब्रिटिशांनी स्वतंत्र म्युनिसिपल फंडाच्या माध्यमातून मुंबईतल्या नागरी सुविधांची पाहणी केली. अठराशे अठ्ठावन्न मध्ये तीन आयुक्तांना नेमून मुंबईची व्यवस्था बघण्याची जबाबदारी देण्यात आली. अठराशे बहात्तर साली करदात्यांच्या प्रतिनिधी मंडळाचे कॉर्पोरेशन अस्तित्वात आले. अठराशे अठ्ठ्याऐंशी साली महापालिका, स्थायी समिती आणि आयुक्त अशी व्यवस्था निर्माण केली गेली. एकोणीसशे बावीस साली करदात्यांसोबत भाडेकरूंनाही मतदानाचा अधिकार देण्यात आला. एकोणीसशे एकतीस साली प्रथम नागरिकाचे अध्यक्ष हे नामाभिधान बदलून महापौर असे करण्यात आले. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या या प्रशस्त इमारतीचा प्रवास फक्त एका इमारतीचा किंवा वास्तूचा नाहीये, तर या वास्तूसोबतच चालत आलेल्या, या वास्तूसोबत मिसळत आलेल्या, सामावत गेलेल्या आणि सातत्यानं बदलत राहणाऱ्या संमिश्र संस्कृतीचाही आहे.
अर्ब्स प्रायमा इन इंडिस म्हणजेच भारतातलं पहिलं शहर. मुंबईला ही ओळख दिली ती अर्थातच ब्रिटिशांनी. मात्र ही ओळख जगवली, वाढवली आणि रुजवली ती इथल्या कष्टकऱ्यांनी, इथल्या मातीतल्या मराठी माणसांनी. आजपर्यंत या मुंबईनं अनेक राजकीय सामाजिक स्थित्यंतर बघितली, मुंबईवर आलेली अनेक संकटं बघितली, मुंबईतला मोठा जलप्रलय बघितला, आतंकवाद्यांनी झाडलेल्या गोळ्याही बघितल्या. मात्र तरीसुद्धा सतत धावत्या असणाऱ्या, प्रवाही असणाऱ्या या मुंबापुरीत ही मुंबई महापालिकेची इमारत निश्चल उभी आहे. कॅमेरामन अजय गुप्तासह मनश्री पाठक, ABP MAJHA, Mumbai.